मित्रांनो, आज श्रीकृष्ण जयंती म्हणजेच कालाष्टमी. मी कवी नंदकुमार गोर्डे उर्फ बद्रीनाथ गोर्डे आज आपल्यासमोर जी कविता सादर करतोय, तर श्रीकृष्ण जयंतीचं औचित्य साधून भगवान श्रीकृष्णावर केलेली मी ही कविता आपल्यासमोर सादर करतोय. भगवान श्रीकृष्ण हे आपलं आराध्य दैवत. राम आणि कृष्ण हा आपल्या संस्कृतीचा मूलभूत भाग आहे आणि श्रीकृष्ण आपण त्यांना जगद्गुरू मानतो, कारण श्रीकृष्णाने जी भगवद्गीता अर्जुनाला कुरुक्षेत्रामध्ये सांगितली, त्या गीत त्यामध्ये जे गीतेचं तत्त्वज्ञान आलं, ते तत्त्वज्ञान हे जगातल्या सर्व प्रकारच्या तत्त्वज्ञानांचं सार आहे. आपल्या जीवनातल्या कुठल्याही समस्येचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल तर हे उत्तर आपल्याला गीतेमध्ये सापडतंय. म्हणजे गीतेमध्ये असं कुठलाच घटक नाही की ज्याच्यामध्ये आपल्या जीवनातल्या समस्यांवरचा तोडगा नाही आहे. आणि अशा भगवान श्रीकृष्णांच्या जयंतीच्या निमित्त आज मी आपल्यासमोर कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे त्या कृष्णाला मी वंदितो. कवितेचं शीर्षक आहे मी त्या कृष्णाला वंदितो. वज्रभूमीचा अलंकार तो, वज्रभूमीचा अलंकार तो, मोरपिसांचा मुकुट घालतो. वज्रभूमीचा अलंकार तो, मोरपिसांचा मुकुट घालतो. बासुरु बासुरीतुनी सूर काढतो, बासरीतुनी सूर काढतो, त्या कृष्णाला मी वंदितो. वज्रभूमीचा अलंकार तो, मोरपिसांचा मुकुट घालतो, बासरीतुनी सूर काढतो, त्या कृष्णाला मी वंदितो. कामदेवाचा जो गर्व हरतो, कामदेवाचा जो गर्व हरतो, गोपिकांच्या खोड्या करतो. कामदेवाचा गर्व हरतो, गोपिकांच्या जो खोड्या करतो, गोवर्धन जो सहज उचलतो, गोवर्धन जो सहज उचलतो, त्या कृष्णाला मी वंदितो, त्या कृष्णाला मी वंदितो. कदम कुंडले कानी घालतो, कदम कुंडले कानी घालतो, यशोदेला प्रसन्न करतो. कदंब कुंडले कानी घालतो, यशोदेला जो प्रसन्न करतो, भक्तजनांचे दुःख हरतो, भक्तजनांचे दुःख हरतो, त्या कृष्णाला मी वंदितो, त्या कृष्णाला मी वंदितो. दुष्ट ज दुष्टजनांना जो संहारितो, दुष्टजनांना जो संहारितो, भक्तजनांना जो उद्धरितो. दुष्टजनांना जो संहारितो, भक्तजनांना जो उद्धरितो, गोपजनांना जो भुलवितो, गोपजनांना जो भुलवितो, त्या कृष्णाला मी वंदितो, त्या कृष्णाला मी वंदितो.
सद्गुणांचा जो सद्गुणांना जो धारण करतो, सद्गुणांना जो धारण करतो, राधेचे जो चित्त हरतो, सद्गुणांना जो धारण करतो, राधेचे जो चित्त हरतो, सुखाचा जो सागर असतो, सुखाचा जो सागर असतो, त्या कृष्णाला मी वंदितो, त्या कृष्णाला मी वंदितो. वज्रभूमीचा अलंकार तो, मोरपिसांचा मुकुट घालतो, बासरीतून सूर काढतो, त्या कृष्णाला मी वंदितो, त्या कृष्णाला मी वंदितो. धन्यवाद.